माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींनी आज अमृत भारत योजनेच्या अंतर्गत 103 रेल्वे स्टेशनचं लोकार्पण केलेलं आहे. देशामध्ये मोदी सरकार आल्यानंतर रेल्वे विभागाचा कायापालट चालू झाला. Vande Bharat train, Namo Bharat train, Amrit Bharat train या विविध ट्रेन्सने परदेशातल्या ट्रेन्सची अनुभूती सामान्य भारतीयांना दिली आणि भारतातही अतिशय स्वच्छ आणि वेगवान ट्रेन चालू शकते हे मोदीजींनी दाखवून दिलं. 34,000 किलोमीटरच्या नवीन लाईन्स या मोदीजींनी या 11 वर्षात टाकल्या, ज्या जर्मनी या देशाच्या एकूण नेटवर्कपेक्षा जास्त एवढ्या लाईन्स केवळ 11 वर्षामध्ये भारतामध्ये मोदीजींनी टाकलेल्या आहेत. याचाच एक भाग म्हणून एकाच वेळी देशातले 1000 रेल्वे स्टेशन पुनर्विकसित करून रेल्वे स्टेशनवर आधुनिक सोयी देणं आणि मोठे रेल्वे स्टेशन एअरपोर्ट सारखे सुंदर आणि सुसज्जित बनवणं अशा प्रकारचा एक कार्यक्रम हातात घेण्यात आला होता. या अंतर्गत महाराष्ट्रातलेही 100 पेक्षा जास्त स्टेशन्स पुनर्विकसित होत आहेत. त्यातल्या 15 स्टेशनचं पुनर्विकासाचं काम पूर्ण झाल्यामुळे आज त्याचं लोकार्पण झालंय, ज्याच्यामध्ये मुंबईतले 4 परेल, चिचपोकळी, माटुंगा आणि वडाळा रोड यासोबत कोकणातलं शहाड, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील Amgaon, Chanda Fort, Deolali, Dhule, Savda, Lasalgaon, Murtizapur junction, Kedgaon, Lonand junction, Netaji Subhashchandra Bose Itwari junction अशा प्रकारचे 15 महाराष्ट्रातले रेल्वे स्टेशन त्याचा कायापालट होऊन त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, पुणे स्टेशन असो, नागपूर स्टेशन असो की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे मुंबईचं सगळ्यात महत्वाचं स्टेशन आहे त्याचाही कायापालट चाललेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला तर 2800 कोटी रुपये खर्च करून देशातलं सर्वात आधुनिक अशा प्रकारचं रेल्वे स्टेशन हे माननीय मोदीजी तयार करतायत. त्यामुळे रेल्वेचं बदललेलं स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्या सबर्बन रेल्वेचे स्टेशन्स, त्यावर एस्केलेटर लावणं असेल, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील, स्वच्छतेच्या व्यवस्था असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सामान्य भारतीयांकरता मोदीजींच्या माध्यमातून झालंय आणि आपली रेल्वे ही जगातल्या आधुनिकतम रेल्वेमध्ये आता सामील होते आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांना जेवढा धन्यवाद द्यावा तेवढा कमी आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि त्याचसोबत आज या उद्घाटन प्रसंगी देशाचा जो निर्धार मोदीजींनी व्यक्त केलेला आहे की आतंकवादाचं उत्तर मिळेल आणि ते युद्धाने मिळेल, भारत कुठल्या ॲटम बॉम्बला घाबरणार नाही, अशा धमक्यांना भीक घालणार नाही. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं त्यांनी सांगितलं की आतंकवाद फैलवणारे आका आणि त्यांचं सरकार यांच्यात फरक होणार नाही. केवळ आतंकवाद्यांची आका नाही, सरकारवरही कारवाई होईल. भारताचा निर्धार आणि नवभारताचा निर्धार हा मोदीजींनी आज आपल्या पुढे मांडलेला आहे.
धुळ्यातल्या शासकीय विश्रामगृहामध्ये 1 कोटी 84 लाखाची रोकड सापडलेली आहे. अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. काय नेमकी सत्यता आहे प्रकरणात?
धुळ्याची घटना अतिशय गंभीर आहे, त्याची सत्यता अजून समजलेली नाही, पण त्याची सत्यता बाहेर आलीच पाहिजे. कारण विधानमंडळाच्या समितीवर प्रश्नचिन्ह उभं राहणं हे आम्ही कदापि सहन करू शकत नाही. विधानमंडळाची एक आपली गरिमा आहे, त्यांचा आपला मान आहे. अशा परिस्थितीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे आणि म्हणून या संपूर्ण घटनेची चौकशी SIT नेमून आम्ही करायचं ठरवलेलं आहे. याच्यामध्ये कोण दोषी आहे, कोणी मागितलेले पैसे आहेत का, या सगळ्या गोष्टीचा छडा लावण्यात येईल. आणि त्याचवेळी मी स्वतः विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती या दोघांनाही विनंती करणार आहे की त्यांनीही स्वतंत्रपणे एथिक्स कमिटी गठीत करून या संपूर्ण घटनेची चौकशी करावी. कुठल्याही परिस्थितीमध्ये विधानमंडळाच्या समितीची पद्धती बदनाम होणं हे आपल्याला परवडणारं नाही. त्यामुळे या संदर्भात अतिशय गांभीर्याने कारवाई केली जाईल.
वैष्णवी हगवणे या प्रकरणामध्ये तुमचं आयुक्तांशी बोलणं झालं होतं. आता ते बाळ हगवणे कुटुंबियांना आता सुखरूप तिथे देण्यात आलेलं आहे.
अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची वैष्णवीची जी घटना आहे, एक प्रकारे मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. त्यातल्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, पण वैष्णवीचं बाळ हे आपल्याकडे ठेवण्याचा आरोपींचा जो प्रयत्न होता, मी स्वतः सीपी पिंपरी चिंचवड यांना सांगितलं की पोलिसांनी हस्तक्षेप केला पाहिजे आणि बाळ सुखरूप राहिलं पाहिजे, त्या दृष्टीनं पोलिसांनी हस्तक्षेप केलेला आहे आणि हे बाळ वैष्णवीची आई किंवा त्यांच्या घराकडे, त्यांच्या घराला ते मिळालेलं आहे. आता ते बाळ वैष्णवीच्या वडिलांकडे म्हणजे आजोबांकडे पोचलेलं आहे.
वैष्णवीच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीचे वळ तिच्या शरीरावर आहेत, ती आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा आरोप देखील त्यांनी
निश्चितपणे त्या पद्धतीनंच याची चौकशी केली जाईल. हे सगळे जे वळ आहेत, याच्या पाठीमागचं जे काही ऑडिओ क्लिप आहे, याच्या पाठीमागचं जे संभाषण आहे, वैष्णवीच्या माहेरच्या घरच्यांच्या जे माहिती आहे, या सगळ्या गोष्टीवर आधारित ही या ठिकाणी चौकशी केलीच जाईल.
केला. मुंबईची रेकी केल्याचा आरोप.
लालबाग आणि मुंबईतील रेल्वे स्थानकांची भेट दिल्याची माहिती.
ज्योती मल्होत्रा सारख्या देशद्रोह्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेकी केलेली आहे. त्या संदर्भातली माहिती पोलीस चौकशीत सापडते, एनआयए चौकशीत सापडते. अशा प्रकारे व्हाईट कॉलर बनून देशद्रोह करणं याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे असं आमचं मत आहे. आणि अशा प्रकारचे अजून कोण लोक आहेत त्यांना आयडेंटिफाय करणं चाललेलं आहे.
सर, वाढवण बंदर परिसरामधील ज्या जमिनी आहेत, हजारो एकर जमीन आता परप्रांतीय आणि विकासकांकडून ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते, तशा तक्रारी येत आहेत. सिलिंग ऍक्टचं सुद्धा या ठिकाणी उल्लंघन होताना पाहायला मिळत आहे.
जिथे कायद्याचं उल्लंघन होईल त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.